या वर्षीचे हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबर रोजी सुरू झाले होते आणि ते काल म्हणजेच चौदा डिसेंबर पर्यंत चालले. परंतु या सगळ्या अधिवेशनादरम्यान अशा कुठल्या कुठल्या मुख्य घडामोडी घडल्या यांचा आज आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात महासंगर न्यूज. यंदाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी आणि ग्रामीण विकासावरती लक्ष केंद्रित केलं होतं. त्यांनी अधोरेखित केलं होतं की सरकारने या वर्षीच्या हिवाळी अधिवेशनासाठी अठरा विधेयकं सादरीकरण आणि चर्चेसाठी तयार केली आहेत. या विधेयकांमध्ये कृषी सुधारणा आणि सहकारी क्षेत्रातील बदलांपासून ते शहरी पायाभूत सुविधा आणि प्रशासकीय कार्यक्षमता यापर्यंतच्या सगळ्या विषयांचा समावेश होता. दुसरीकडे विधानसभा आणि विधान परिषदेसाठी विरोधी पक्षांनी विरोधी पक्षनेताच नेमला नाही आणि याच विरोधी पक्षांनी विधानसभेत वादळ निर्माण करत संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी तात्काळ कर्जमाफीची मागणी केली. शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात यावी असा युक्तिवाद देखील विरोधी पक्षातील नेत्यांनी केला. याचबरोबर सुरुवातीच्या सत्रांमध्ये वारंवार घोषणाबाजी आणि सभात्याग होत असल्यामुळे तात्पुरते कामकाज तहकूब सुद्धा करावे लागले. विधानसभेच्या आवारात जेव्हा बिबट्याच्या वेशात एक आमदार दिसला तेव्हा या असामान्य दृश्याने लोकांचे लक्ष वेधून घेतले. हे कृत्य राज्यातील वाढत्या मानव प्राणी संघर्षावर, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील जंगलांना लागून असलेल्या भागात प्रकाश टाकण्यासाठी एक प्रतिकात्मक निषेध होता आणि या निषेधात बाधित कुटुंबांना तातडीने मदत देण्याची मागणी करण्यात आली. दोन महिन्यापूर्वी केंद्र सरकारने जीएसटी स्लॅबमध्ये सुधारणा केल्यामुळे त्याचा महाराष्ट्राला पंधरा हजार कोटींचा फटका बसण्याची शक्यता आहे, असे शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले. याचबरोबर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर झाले. हे विधेयक प्रथमच राज्यात राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार म्हणजेच मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स आणि युनिफाईड सिंगल ट्रेडिंग लायसन्स राष्ट्रीय कृषी बाजार या शेतकरी हिताच्या संकल्पनांना कायदेशीर रूप दिले आहे. हे विधेयक पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दोन्ही सभागृहात मांडले आणि ते मंजूर देखील झाले. आता यंदाच्या हिवाळी अधिवेशनाबद्दल तुमची काय मते आहेत कमेंट्समध्ये जरूर कळवा. याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका महासंगर न्यूजला. धन्यवाद.